नंतर काही आमचा ब्लॉग आहे तो म्हणजे आपला कसारा घाट चढायचा. आपण निघलेलो आहे, म्हणजे सव्वा पाचला आपण निघलो तिकडून. मी पाठीमागे चार्जर विसरला म्हणून परत गेलो. पालखी आता जस्ट पुढे गेली, मी चालायला लागलो. एकटाच आहे वाटते, म्हणजे एकटाच म्हणजे माझी मागे खूप पब्लिक आहे. फक्त पालखीच्या वडीला पाच सहा जण गेले आणि प्रथमेश पण पुढे आहेत. आता मी चालले, प्रथमेश संग तू पुढे हो, मी येतो पाठवून. पाच दहा मिनिटात मी पालखी पण कवर करीन आणि पुढे होईन. आपण तुम्हाला माहिती आहे ना, काल कालच्या वर बघितलंच असेल तुम्ही मला का कसं चालल्यात फास्ट आणि रस्ता ओपनच आहे पूर्ण. म्हणजे गुढीपाडवा हो नूतन वर्षाच्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
टाळ मृदुंगाची साथ चक्रधर चक्रधर घेऊन पताका करी, घेऊन पताका करी, घेऊन.
गाईस, कधीच पोचलेलो पालखीजवळ, पण आता मोबाईल ऑन केला मी बॅगेत होता म्हणून. म्हणजे कसारा नाव आहे ते कसारा गावाचं नाव आहे एक. त्या साईडला गाव आहे कसारा आणि इकडे घाट. पालखी वाटे आम्ही सगळे पुढे, निशाने पण पुढे गेले. मी मंदार पुढे आहेत. चला कंटिन्यू करू. सुंदर आहे. चल मारेल नाही तर काय आपल्याला. मंदार घाबरला काय. गाईस, आता थोडंच बाकी आहे सर. आपण बारा किलोमीटर आलो म्हणजे सकाळपासून पाच सव्वा पाचला निघलो तर आपण बारा किलोमीटर आलो. आता पुढे अजून तीन चार किलोमीटर असेल, म्हणजे अठरा किलोमीटर होतं सकाळचं, पाच किलोमीटर आहे म्हणजे थोडं. आता आमचा पुढे नाश्ता सॉल्ट येईल दोन किलोमीटरवर. आणि आता आपण निघलेलो आहे म्हणजे घाट चढू दहा पाच दहा मिनिटात आपण घाटाच्या पहिला म्हणजे आपला घाटाचा खालती स्टॉप होता, तो स्टॉप आपला पुढे गेलेला थोडा, म्हणजे तिकडे दुसरी पालखी आलेली तर आपण पाठीमागे गेलो. आता आपण पुढे जाऊ तेव्हा कंटिन्यू करू ब्लॉग. घाटाच्या इकडे पोचल्यावर मग मी कंटिन्यू करतो. चला, कसारा घाट चढायचा म्हणजे पूर्ण एंट्री आल्या आता आणि आपला टेम्पो पण पाठी आहे, पालखी वगैरे पाठी आहे. साईराम जय हॅलो.
पोचलेला म्हणजे कसारा घाट चढलोय. तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेलच, पाठीमागे आपण टाकलेले आहे, चेक करा. आणि आपण आता पुन्हा एकदा पुढे एकदा निशांच्या सोबत आहे आणि पाठीमागे पालखी आहे. पालखी दिसत असेल तुम्हाला. आणि आम्ही पुढे आलो. कसारा घाट चढले, पूर्ण जंगल एरिया. खाली किती खोला बघूया आता. खालती बघा एवढा खड्डा आहे. जस्ट ही बघा ट्रेन चालली. स्टेशन कुठं माहिती नाही, कसारा स्टेशनच असेल एखादी पाहिजे. गाडी बंद पडले, मोठा ट्रक बंद पडला इकडे. ट्रेन आली ट्रेन. मालगाडी आली, मालगाडी. काहीच केवढा वरतून कसं दिसतं एकदम. खालती बघा पूर्ण कसं दिसतंय. चालायचं आहे तुम्हाला गाड्या दिसतीलच, एकदम समोर आहे. बरंच लांब अजूनपर्यंत तरी पण. बघा गाडी गेली बघा. आपण घाटनदेवीजवळ पोहोचलेलो आहे आणि आपला घाट पण पूर्ण संपला. आता आपण घाटनदेवीजवळ आहे. घाटनदेवीचा आता आपण पोचलो. मंदिरात गेला तुम्हाला दाखवूच व्हिडिओ व्ह्यूमध्ये. चला कंटिन्यू. तर काही आपण घाटनदेवीजवळ पोहोचलेलो आहे. मी कसारा घाट म्हणजे अवघ्या दीड तासामध्ये आम्ही कसारा घाट म्हणजे पूर्ण चढून आता इकडून निघलो आहे घाटनदेवीवरून. तर पुढे आपण चाललो आता इगतपुरी, म्हणजे घोटी इगतपुरी आपला स्टॉप आहे, मुक्काम आहे रात्रीचा. आणि आता मध्ये तीन किलोमीटर पुढे आपला आरतीचा हॉल्ट आहे, तर तिकडे भेटूया तुम्हाला आपण. चला कंटिन्यू करू. आणि सिद्धू आपल्या जोडीला आहे. सिद्धू साईराम.
साईराम.
तर चला कंटिन्यू करू आपण. मंदार पण आपल्या माघारी चाललेला आहे. चला आरतीचा स्टॉपवर
होती ना.
पालखीच्या हॉल्टवर पोहोचलो नाही, म्हणजे आपला मेन हॉल्टवर आरती वगैरे सगळे झालं आणि आरतीच्या हॉल्टवरून पण निघून आता आपण डायरेक्ट आपल्या रात्रीच्या हॉल्टवर आलो आहे विश्रांतीचा. तिथे आपण भेटू तुम्हाला. मग ब्लॉग एंड करून एडिटिंगला चालू करू. चला थोडा दोन दोन मिनटं फक्त कंटिन्यू होईल, मग आपण एंड करू. मला आमच्या अजून ऑर्डर येवाच आहे. आमच्या अजून ऑर्डर आले नाही. लोकांचं खाऊन बिऊन सगळं झालं, आता हे लोक जातील.